दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
Nashik जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर संलग्न nashik तालुका मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा, nashik जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला.
साहेबांनी आणि राऊत मॅडमनी अतिशय मौलिक मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. महत्त्वाच्या काही एक दोन गोष्टी मला अशा सांगायच्या आहेत की आपण सोर्सेस आपले वाढवले पाहिजे. जो बीट आपल्याला दिलेला आहे आपल्या भाषेत, त्या बीटच्या संबंधातली अतिशय बारीक सारीक माहिती आपण घेतली पाहिजे. तर हे फक्त सूचना करून चालणार नाही, हे मी मागच्या वर्षी ओळखलं. आणि राज्य सरकारची जेवढे विभाग आहेत त्या विभागाच्या संबंधातले महत्त्वाचे अधिकारी किंवा त्या विभागाची माहिती असणारे समाजातली जी मंडळी आहेत ज्यांचा त्या विभागाचा अभ्यास आहे मागच्या 25-30 वर्षाचा, अशा सर्वांचे महिन्याला एक किंवा दोन कार्यशाळा या nashik तालुका मराठी पत्रकार संघासाठी आम्ही मागच्या वर्षभर आयोजित केल्या. आणि त्या त्या जेव्हा आपण अशा पद्धतीने पुढाकार घेतो तेव्हा ते अधिकारी किंवा त्या क्षेत्रातली माहिती असणारे सामाजिक लोक हे सुद्धा आपल्याला सहकार्य करतात.
कारण त्यांना अशा पद्धतीने कधी कोणी बोलवलेलं नसतं. बऱ्याच ठिकाणी आम्ही जेव्हा गेलो, जिल्हा परिषदला म्हणा किंवा महापालिकेत म्हणा किंवा police डिपार्टमेंटला म्हणा, तेव्हा त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं की असं पत्रकारांना सुद्धा ज्ञान घ्यायची वेळ कसं काय येते. म्हणजे बाहेर समज असा असतो की आपल्याला सगळं माहिती आहे आणि आपण सर्व गुण संपन्न आहोत, सर्व ज्ञान संपन्न आहोत, परंतु हा समज किंवा हा गैरसमज आपण कोणीच ठेवायचा नसतो. कारण आपल्याला रोज नवीन काही काही शिकायचं आहे, रोज नवीन नवीन त्या त्या विभागाची माहिती घ्यायची आहे. जरी आपल्याला एखादा crime बीट दिलेला आहे, परंतु सांगता येत नाही की पुढच्या महिन्यात संपादक तुम्हाला सांगू शकतील की आता तू जिल्हा परिषद बघ किंवा तू कोऑपरेशनमध्ये बघ. तर तुम्ही ऑलरेडी त्या त्या क्षेत्रासाठी ॲटलिस्ट बेसिक स्ट्रक्चर तरी त्या क्षेत्राचं माहिती असण्यासाठी मागच्या वर्षभर आपण विविध कार्यशाळा घेतल्या, विविध विभागांचे अधिकारी बोलवले. तर तोच पायंडा यावर्षी देखील करणसिंग बावरी आणि त्यांच्या टीमनी सुरू ठेवावा. आणि मागच्या वर्षी जे विभाग आपल्याला सापडले नाहीत किंवा त्या कार्यशाळा घेता आल्या नाहीत, त्या पद्धतीच्या कार्यशाळा म्हणजे फूड अँड ड्रग्ज म्हणा किंवा वजन मापे निरीक्षक यांच्या ज्या कार्यशाळा मागच्या वेळेस बाकी राहिल्या होत्या आणि प्लस त्यांच्या काही कन्सेप्ट असतील स्वतःच्या, तर त्या सगळ्या कार्यशाळा या वर्षभरात आपण घ्याव्यात. म्हणजे आपल्या संघटनेचा जो पत्रकार आहे तो ॲटलिस्ट सगळ्या क्षेत्राबाबतीत अपडेट असेल, बेसिक बेसिक गोष्ट तरी त्याला माहिती असेल, नाहीतर बेसिकच गोष्ट आपल्याला माहीत नसते. आणि आपण जेव्हा ते बीट आपल्याकडे येते किंवा त्या पद्धतीची बातमी बनवायची वेळ येते तर आपल्याला 50 जणांना फोन करावे लागतात की अरे त्याचा लीड कसा करू, त्याचे बुलेट्स कसे घेऊ किंवा त्याचा कोट कसा करू. तर 20 किंवा 25 वर्ष पत्रकारितेत घालवल्यानंतर इतक्या बेसिक लेवलला जर आपल्याला प्रश्न पडत असतील तर आपण कुठेतरी अभ्यास वाढवला पाहिजे. तर त्या दृष्टीने आपण वर्कशॉप्स जे घेतले त्याचा पूर्ण जिल्हाभर चांगला इम्पॅक्ट आला. आणि आता जे मला अपडेट येत आहेत तर 14 तालुक्यातल्या सगळ्या पत्रकार संघ जे आहेत आपल्याशी रिलेटेड, त्या सगळ्यांनी मला जानेवारी टू डिसेंबर 24 पर्यंत ते त्यांचे वर्कशॉपचे शेड्यूल टाकलेत, हे आपलं यश आहे. तर अशा पद्धतीने आपण अपडेट राहत जाऊ, एकमेकांना टचमध्ये राहत जाऊ. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला प्रेस कार्ड वाटप करायचं आहे, नेत्र चिकित्सा आपण करून घ्यायची आहे आणि एक ग्रुप फोटो काढायचा आहे.
जानेवारीपासून आज मिळाला आहे, त्याचा परिपूर्ण उपयोग करण्याचा प्रयत्न मी सर्व माझ्या पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही ते पूर्ण करू व 12 कार्यशाळा तुम्हाला घेऊन दाखवू. तसेच हे माझे मित्र बंधू सुदर्शन ताथेड यांना मी कधी फोन केला की ते कधीच मला सांगत नाही, ते किती अडचणीत असो. आत्ताही त्यांच्या मिसेस ॲडमिट आहे, परंतु मी त्यांना फोन केला का मला असं असं शिबिर घ्यायचं आहे, पण ते तयार झाले आणि त्यांनी तात्काळ होकार दिला का मी तयार आहे, तुम्ही सांगा कधी घ्यायचं.
पोलीस व पत्रकारांनी समन्वयाने कार्य केल्यास गुन्हेगारीला पायबंद घालण्यास मदत होईल, असे प्रतिपादन कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केलंय.
Nashik तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज आयोजित पत्रकार दिनाचं औचित्य साधून हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूंना माझ्याकडून आणि Nashik जिल्हा पोलिसांकडून पत्रकार दिनाच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देते. सर्वांना येणारं जे वर्ष आहे ते सुखाचं आणि समाधानाचं जावो आणि बातम्यांच्या अनुषंगाने आपल्याला जे 24 तास अलर्ट राहावं लागतं, तर त्या अनुषंगाने देखील मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देते. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले चंदुलाल शहा साहेब आहेत, ठोंबरे साहेब आहेत, बावरी साहेब आहेत, त्याच्यानंतर लियाकत पठाण साहेब आहेत आणि आत्ताच नुकत्याच या ठिकाणी जॉईन झालेल्या मॅडम आहेत. तर ह्या सर्वांना मी पहिल्यांदा तर या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्याशी संवाद साधण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसं बघितलं तर पत्रकार आणि पोलीस खूप जवळचा संबंध आहे. दोघांनाही 24 तास अलर्ट राहावं लागतं, दोघांनाही 24 तास ऑन स्पॉट पोहोचावं लागतं. पण एक पोलिसांचे ज्या काही लिमिटेशन असतात त्या लिमिटेशन जर आम्ही या ठिकाणी बघितलं तर त्या लिमिटेशन आपल्यावरती या ठिकाणी नसतात. आपण तिथंपर्यंत पोहोचता, सत्य बाहेर काढून आणता. बऱ्याच वेळा म्हणजे आम्ही या डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना आम्हाला काही गोष्टींचा अडथळा येतो, पण तुम्ही त्या गोष्टी जाणून घेता आणि त्या अनुषंगाने लोकांसमोर जी काही गोष्ट घडलेली आहे, कशा पद्धतीने घडलेली आहे, काय घडलेली आहे, खरोखरच त्या पद्धतीने लोकांसमोर मांडता आणि खूपच चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी काम करताय. नाशिकमध्ये पोलीस, पत्रकार यांचं जे वातावरण बघितलं तर खूप खेळीमेळीचं वातावरण आहे, खूप चांगल्या पद्धतीचं हेल्दी वातावरण आहे. आपल्याला पुढच्या वर्षभरामध्ये आम्हाला देखील बंदोबस्ताचा लोड असणार आहे, आपल्याला देखील वेगवेगळ्या इव्हेंट या ठिकाणी कव्हर करण्याचा लोड असणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देते आणि आजच्या पत्रकार दिनाच्या अनुषंगाने मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल परत एकदा मी आयोजकांचे आभार मानते आणि थांबते.
तसेच पत्रकारांना मार्गदर्शन करताना सर्व पत्रकार संघटनांनी एकमेकांमध्ये समन्वय ठेवल्यास शासन दरबारी प्रलंबित पत्रकारांच्या अनेक मागण्या पूर्ण करून घेता येतील, असे प्रतिपादन दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा यांनी केलंय.
पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि या Nashik शहरातील अत्यंत वेगळ्या तऱ्हेने धाडसी पद्धतीने काम करणाऱ्या आपल्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांना काही त्रास असेल तर तो नीट करण्यासाठी आलेल्या बागड मॅडम, या पत्रकार संघाचं पुनरुज्जीवनानंतर ज्यांनी हे काम वेगाने सुरू केलं ते ठोंबरेजी, करण सिंग, लियाकतजी आणि आपण सगळे माझे सहकारी मित्रांनो, या ठिकाणी प्रथमतः आपण आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देताना या ठिकाणी एक विषय निघाला, पोलीस आणि पत्रकार आणि यांचं सामंजस्य असतं तर काय होऊ शकतं. मी एक मुद्दाम उदाहरण आपल्याला देतो मॅडम, खूप जुनं उदाहरण आहे. Nashik आणि पत्र वेगळी गोष्ट म्हणजे आत्ता आपण ज्या परिसरात आहोत हे भद्रकाली पोलीस स्टेशनची हद्द आहे आणि हा एक संवेदनाशील भाग म्हणून प्रसिद्ध होता एकेकाळी, आता नाही आहे.
यावेळी उपस्थित पत्रकारांना मान्यवरांच्या हस्ते वार्षिक प्रेस कार्डचे वाटप देखील करण्यात आले. तसेच पत्रकारांसाठी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. या शिबिराचा जवळपास 50 पत्रकारांनी लाभ घेतलाय. या नेत्र तपासणी शिबिरासाठी डॉक्टर भावना बागड, संचालक श्री I clinic Sudarshan Tathed, संचालक I square optics यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो बोलो भारत माता की.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनीता पाटील, पंकज पाटील, डॉक्टर राकेश श्रीवांस, प्रवीण गोतिसे, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, अब्दुल कादिर पठाण, तोसिफ शेख, दिनेश पगारे, तेजश्री उखाडे या पदाधिकाऱ्यांसह हरिभाऊ सोनवणे, गिरीश जोशी, विक्रम भास्कर, संकेत भंगाळे, प्रवीण सुरुडे, भाऊसाहेब बोराडे, दत्ता शिंदे, मंगलसिंग राणे, उल्हास शिरसाट, नानासाहेब पाटील, ज्ञानेश्वर आंधळे, नंदू नरवडे, नरेंद्र दंडगव्हाळ, प्रदीप जगताप व शौकत अली काझी यांसह मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणसिंग बावरी यांनी केले, तर आभार लियाकत पठाण यांनी मानले. भावेश बागुल, Daksh News, Nashik.